पती पत्नीमध्ये नातेसंबंध खराब झाले असतील, इगोमुळे, इतर काही कारणामुळे, इतर कुठलीही कारणं असतील, एकमेकांचं पटत नाही, एकमेकांच्या गोष्टी आवडत नाहीत, एकमेकांच्या गोष्टींचा सन्मान केला जात नाही, ऐकलं जात नाही, मान दिला जात नाही, आदर दिला जात नाही, प्रेम नाही, तर तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरमध्ये ह्या दोन आकड्यांचा समावेश करायचा आहे किंवा दोन मोबाईल नंबरमध्ये हे दोन अंक असले पाहिजेत. लक्षात घ्या, नवीन मोबाईल नंबर घेत असाल तर नक्कीच हे पाहून घ्या. तुम्हाला असं वाटतंय फ्युचरमध्ये ह्या गोष्टी होऊ नयेत, पती पत्नीमध्ये एक चांगलं बॉन्डिंग राहावं, प्रेम संबंध चांगले व्हावेत, तर शहाण्णव हा आकडा आपल्या मोबाईल नंबरमध्ये घ्यायचा आहे, नाईन सिक्स. मित्रांनो, नऊ नंबर हा मंगळाचं प्रतीक आहे, तुम्हाला माहिती आहे. मंगळ मंगळ हा आगीचा गोळा आहे, तेजस्वी असा एक गोळा आहे, कर्तबगारी आणि पराक्रमाचा एक कारक आहे मंगळ. मित्रांनो, मंगळाला शांत करतं, मंगळाला न्यूट्रल कोण करतं, बॅलन्स कोण करतं, तर शुक्र, म्हणजे सहा नंबर. शुक्र हा लक्झरी लाईफ, प्रेम, आकर्षण, पती पत्नीमधलं आकर्षण ह्या सर्वांचा कारक आहे आणि ह्याला बॅलन्स करतं सहा आकडा. म्हणून शुक्र आणि मंगळ ह्या दोघांचं कॉम्बिनेशन असणारा नंबर पती पत्नीने जर का घेतला, लग्नानंतर जर का घेतला, एक नवीन नंबर एक्स्ट्रा घेतला, दोघांपैकी कोणीही घेऊ शकता, एकाने जरी घेतला तरी चालेल. आकर्षण असणं खूप महत्वाचं असतं. ते जर नसेल तर तुमचा दोघांचा एकमेकांचा इंटरेस्ट एकमेकांमधला कमी होतो मित्रांनो. आणि हा टिकवतो शुक्र. वैभव लक्ष्मीचं व्रत देखील शुक्रवारीच केले जातं. त्या आकड्याच्या मध्ये म्हणजे मोबाईल नंबरमध्ये नाईन्टी सिक्स नंबर कुठेही पाहिजे. जर का तो शेवटी असेल तर अतिशय उत्तम, मध्ये कुठेही असेल तरी चालेल, सुरुवातीला असेल तरी चालेल, परंतु मोबाईल नंबरच्या शेवटी झिरो नसावा.